नमस्कार, इंडियन रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी करणार आहे राजस्थान स्पेशल मिरची वडा. त्यासाठी लागणारे साहित्य: मोठी जाड साल आणि कमी तिखट असलेली ढोबळी मिरची घ्यायची, पावशेर. स्वच्छ धुवून पुसून मिरचीला मधोमध चीर देऊन त्यामध्ये असलेलं बी काढून घ्यायचं. मिरची वड्यासाठी लागणारी भाजी करूया. एका कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून त्यामध्ये जिरं, हिंग, बारीक चिरलेला कांदा, आलं लसूण मिरचीची पेस्ट, चवीपुरतं मीठ घालून कांदा परतून घ्यायचा. परतलेल्या कांद्यामध्ये उकडलेले मॅश केलेले चार ते पाच बटाटे घालायचे. त्यामध्ये तिखट, हळद, धना पावडर घालून व्यवस्थित मिक्स करून परतून घ्यायचं. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून भाजी थंड करून घ्यायची. आता मिरची वडा करण्यासाठी आपण बॅटर करून घेऊया. एका बाउलमध्ये एक कप बेसन, चवीपुरतं मीठ, हळद, जिरं, ओवा, दोन चमचे कडकडीत तेल, एक पिंच खायचा सोडा, पाणी घालून बॅटर तयार करून घ्यायचं. तयार केलेलं बॅटर एका उभ्या भांड्यामध्ये किंवा ग्लासमध्ये ओतून घ्यायचं. आता थंड झालेली भाजी आपण मिरचीमध्ये व्यवस्थित भरून घ्यायची. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित वडे तळून घ्यायचे. तयार झाले आपले राजस्थानी मिरची वडे. तुम्ही पण नक्की करून बघा.